बातमी आमची पर्व न्यूज सदैव देशाचे पंतप्रधान यांच्या संकल्पनेतून एक झाड आईसाठी या संकल्पनेचा पनवेलचे आमदार यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण पनवेल तालुक्यातील आंबिवली या ठिकाणी वन खात्यातील जागेवर दोन हजार झाडे लावण्याचा उपक्रम घेतला यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांच्या समवेत विनोद वन विभागाचे अधिकारी आणि पनवेल तालुक्यातील पदाधिकारी तसेच कार्यकर्ते नगरसेवक यांच्या सदस्य उपसरपंच उपस्थित होते त्या ठिकाणी दोन हजार खड्डे आपण या ठिकाणी मारलेले आहेत आणि दोन हजार वृक्ष आज आपण या ठिकाणी लावणार आहोत मोदी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या आई आईच्या नावाने एक झाड सर्वांनी लावावं अशा प्रकारची संकल्पना घेऊन माननीय आमदार प्रशांत ठाकोर साहेबांनी ही संकल्पना या ठिकाणी उतरवलेली आहे मला ते पनवेल तालुक्यातील जेवढे जेवढे साहेबांना मानणारे कार्यकर्ते आहेत सर्व आज या ठिकाणी आपलं एका आईच्या नावाचं झाड लावण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत आमदार प्रशांतराव ठाकूर यांचं ज्या प्रकारे का त्यांच्या कामाची पद्धत आहे आणि पनवेलचा विकास हा त्यांच्या ज्या प्रकारे धनावनामध्ये नेहमीच असतो तर त्या कामा ते काम पाहता आज त्यांनी हा जो वृक्षारोपणाचा इथे कार्यक्रम इथे ठेवलेला आहे खरोखर योग्य असा कार्यक्रम आहे कारण पनवेलचं मोठ्या प्रमाणामध्ये आता नागरीकरण होत आहे विकास होत आहे परंतु विकास हा सर्वांगीण विकास तेव्हा असू शकतो जेव्हा त्याला एक विशिष्ट अशी दिशा असेल तर इतर आपण मुंबई आणि इतर ठिकाणचे आपण पाहिलं मुंबई असेल किंवा आणखी कल्याण डोंबिवली मीरा भाईंदर अशा ठिकाणी विकास होताना तेथील निसर्गाची मात्र समजा जपणूक करताना मोठ्या प्रमाणामध्ये त्या इथे कमतरताही दिसून येते त्याच वेळेला पनवेलमध्ये मात्र जेव्हा विकास होत असेल त्यावेळेला या इथे निसर्गाची सुद्धा काळजी एवढीच घेणं आवश्यक आहे नाहीतर मग निसर्गाने जर सांगता आपली काळजी सोडून दिली तर मग खरोखरच काय अवस्था होऊ शकते हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे आणि त्यासाठीच पनवेल तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वृक्षारोपणाचे कार्यक्रम हे घेतले जावेत आणि त्या हिशोबानेच सस्टेनेबल डेव्हलपमेंट ऑफ सिटी म्हणजे शहराच्या शाश्वत विकासाबद्दल विकासा विचार होण्याच्या दृष्टीने संत आपण मग पनवेल तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात वृक्षारोपणाचे कार्यक्रम आपण घेत असतो ऑक्सी पार्क हा ही जे त्यांची संकल्पना आहे खरोखरच आपल्या सगळ्यांच्या समोरचे आणि चांगल्या प्रकारे, प्रकारे आ, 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 ती रुजू झालेली आहे त्याचप्रकारे या इथे सुद्धा त्यांनी या जे त्यांनी कार्यक्रम हा इथे ठेवलेला आहे खरोखरच कौतुकास्पद असा कार्यक्रम आहे आणि पुढील पिढीसाठी हा अतिशय एक आदर्शवत आणि त्यांना फायदा मिळून देणारा असा हा कार्यक्रम आहे खरोखरच मला माझे ते मोठे बंधू असल्याचा मला एक सार्थ असा अभिमान आहे पनवेल नगरीचे आमचे कार्यक्षम आणि धडाडीचे आमदार आणि प्रशांत दादांचा पन्नास वाढदिवस आज मोठ्या उत्साहात सर्वकडे साजरा होत आहे आपण आहात की गेले अनेक दिवस हा वाढदिवस साजरा होतो आहे शनिवारी या भागातील काही तरुण बेरोजगार मुलं आहेत त्यांना रोजगार मिळावा म्हणून आपण महारोजगार मेळावा आपण आयोजित केला आणि मला खात्री आहे त्या माध्यमातून अनेक बेरोजगार युवकांना काम मिळणार आहे त्याचप्रमाणे कालच आपण पाहिलं आपण सर्व पत्रमंडळी होतात की महाआरोग्य शिबिराचं आपण आयोजित केलं त्या माध्यमातून अनेक रुग्णांनी काल फायदा घेतला आणि आज हा तिथे स्तुत्य उपक्रम म्हणजे मान्य पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून एक झाड आईसाठी ही संकल्पना आमदार प्रशांत ठाकूर साहेबांनी इथे राबवली आहे आम्हाला आनंद आहे आज दोन हजार झाडे दोन हजार खड्डे आणि दोन हजार झाडे तयार इथं आहेत प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपल्या आईच्या नावाने एक झाड लावायचं आहे नुसतं लावायचं नाही तर तीन वर्षे ते झाड कसं जगेल आ याची जबाबदारी कोशिश फाउंडेशनने घेतली आहे त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करेन आणि झाड कसे जगेल याची निगा सुद्धा राखली जाणार आहे अशा पद्धतीने आमच्या आमदार साहेबांचा हा वाढदिवस म्हणजे आमच्यासाठी सण आहे आम्ही तो उत्सव साजरा करतो आणि सर्व कार्यकर्ते आज आनंदित आहेत अशा प्रमाणे त्यांना परमेश्वर उदंड आयुष्य देव ही ईश्वरी प्रार्थना माझ्या सहकार्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो विशेषत्वाना भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहेत किंवा अन्य सर्व सहकारी आहेत की ज्यांना मी आवाहन केलं होतं की आज वाढदिवसाच्या निमित्तानं पुष्पगुच्छ बॅनर केक याच्यावरती खर्च करण्यापेक्षा एक सामाजिक उपक्रम करूया उन्हाळ्यामध्ये आपण सगळ्यांनी मिळून पाहिलेलं आहे कशा पद्धतीनं उकाड्यानं आपल्या सगळ्यांचा जीव हैराण झालेला होता अशा वेळेला त्या उकाड्यापासून स्वतःला जर वाचवायचा असेल तर आपल्या अवतीभोवती जास्तीत जास्त वृक्षारोपण केलं पाहिजे आणि याची सुरुवात आपल्यापासून केली पाहिजे आणि म्हणूनच आज या ठिकाणी मी लोकांना आवाहन केलं मान्य पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतंच आपल्याला आवाहन केलेलं होतं की या पावसाळ्यामध्ये आपण प्रत्येकानं आप आपल्या आईसाठी आणि ज्यांची आई, आई हयात नाही जगात नाही त्यांनी आईच्या स्मरणार्थ अशा पद्धतीनं झाड लावावं म्हणजे ज्यांच्या आई त्यांना आशीर्वाद देते रोज त्या आईसाठी सुद्धा लावावं आणि ज्यांची आई त्यांच्या जवळ नाही त्यांच्यासाठी सुद्धा झाड लावावं अनेक माझ्या सर्व सहकार्यानी येऊन या ठिकाणी वृक्षारोपण करून या आव्हानाला प्रतिसाद दिला मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो वेगवेगळ्या पद्धतीनं कालही अनेक जण आरोग्य शिबिराच्या निमित्तानं आले स्वतःच्या आरोग्याची तपासणी केली औषधोपचार करून घेतले त्यांना ज्यांनी आणलं त्यांचं आले त्यांचं आणि ज्यांनी त्या आरोग्य शिबिर यशस्वी करण्यासाठी पुढाकार घेतला या सगळ्यांच मी मनापासून आभार व्यक्त करतो शनिवारी माननीय अविनाश धर्माधिकारी यांच्या मार्फत करिअर गायडन्सचं आयोजन केलेलं होतं जॉब फेअरचं आयोजन केलं होतं जे जे सर्व आले प्रतिसाद दिला त्या सगळ्यांचा देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो या सर्वांच्या सहकार्यामुळे आणि आज अन्य वेगवेगळ्या पद्धतीचे उपक्रम आहेत संतोष शर्माजी यांनी शंभर एच पी व्हॅक्सिन देण्यासाठी घेतलाय त्यांचाही मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि अशाच पद्धतीचे वेगवेगळे उपक्रम मग आज कोणी घेतले असतील कोणी उद्या घेतलेल्या आहेत या मी मनापासून आभार व्यक्त करतो पाच ऑगस्ट माननीय आमदार प्रशांत साहेब यांचा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्त वन विभाग आणि त्यांच्या संयुक्त विद्यमाने हा एकवीस एक एकवीसशे रोप झाडांचा रोप रोपणाचा हा कार्यक्रम आहे त्यामध्ये कडुलिंब असेल कांचन असेल करंज असेल बावा असेल अशा परत मला वाटतं त्याच्यामध्ये हे आपलं काय ते चिंच या अशा प्रजातीची लागवड आपण केलेली आहे आणि सर्व म्हणजे गावकरी याच्यामध्ये या पूर्ण परिसरातील सर्व लोक यामध्ये सहभागी झालेले आणि हा कार्यक्रम अतिउत्कृष्टरित्या म्हणजे संपन्न होत आहे आणि यामध्ये लोकांचा एवढा सहभाग आहे आणि ही संकल्पना जे माननीय पंतप्रधान पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या संकल्पनेतून आलेली आहे की एक झाड आईच्या नाव तर त्या अनुषंगाने हे कार्यक्रम घेण्यात आलेला आहे आणि त्या कार्यक्रमामध्ये ज्या पद्धतीने आज आपण वृक्षारोपण केलेलं आहे त्याच पद्धतीने आता याच्यामध्ये संगोपनाची पण गरज आहे तर त्या दृष्टीने काही सूचना आम्ही संबंधितांना के केलेल्या आहे की याच्यामध्ये अजून आपल्याला प्रोटेक्शनच्या दृष्टीने काय ये करता येईल आणि त्या दृष्टीने आपण याच्यामध्ये एक काम करणार आहे